टीम इंडियाचा साऊथ आफ्रिका दौरा संपला. आता टीम इंडियाची पुढील टी ट्वेंटी मालिका केव्हा आणि कोणासोबत, पहा संपूर्ण वेळापत्रक. टीम इंडियाने दक्षिण आफ्रिकेला त्यांच्याच घरात टी ट्वेंटी मालिकेत लोळवलं. सूर्यकुमार यादव यांच्या नेतृत्वात भारतीय क्रिकेट संघाने दक्षिण आफ्रिकेवर तीन एकने विजय मिळवला. भारताने चौथ्या आणि अंतिम सामन्यात एकशे पस्तीस धावांनी विजय मिळवला. तर यावर्षी भारताचा चोवीसावा विजय ठरला. तर सूर्यकुमार यादवने मालिका विजयाची हॅट्रिक केली. सूर्यकुमार यादव याने यादव याने कर्णधार म्हणून या मालिका विजयासह एक कारनामा केला. सूर्याने मालिका विजयाची हॅट्रिक पूर्ण केलेली आहे. तर पुढील टी ट्वेंटी सामना केव्हा आणि कोणासोबत? दरम्यान टीम इंडिया आता पुढील टी ट्वेंटी सामना नवीन वर्षात दोन हजार पंचवीसमध्ये आपल्या मायदेशात खेळणार आहे, आपल्या भारतात खेळणार आहे. टीम इंडियासमोर त्या मालिकेत इंग्लंडचं आव्हान असणार आहे. या मालिकेचे आयोजन हे बावीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी दरम्यान करण्यात आलेलं आहे. तर वेळापत्रक त्याचे पुढीलप्रमाणे. पहिला सामना बुधवारी बावीस जानेवारी ईडन गार्डन या कोलकाता या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. तर दुसरा सामना शनिवारी पंचवीस जानेवारी चेन्नई या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. तर तिसरा सामना मंगळवार अठ्ठावीस जानेवारी राजकोट या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. तर चौथा सामना शुक्रवारी एकतीस जानेवारी पुणे या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. तर पाचवा सामना हा रविवारी दोन फेब्रुवारी मुंबई या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, सूर्यकुमार यादव सलग चौथ्या मालिकेत विजय संपादन करेल का? सूर्यकुमार यादवने त्याची टीम इंग्लंडला पराभूत करेल का? आपणास काय वाटते, आपण कमेंट सांगा. आणि आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.